Shri Swami Samarth. भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. हा व्हिडिओ तुझ्यासाठी भाग्यवान ठरेल आणि तुझ्या घरात चमत्कार होतील. तर मी तुला स्वामींचे विचार सांगणार आहे, तर तुझ्या हे विचार ऐकायचे आहेत. तर पहिला विचार असा आहे की स्वामी म्हणतात, तुमचं कोणी कितीही वाईट करो, माझ्या भक्तांना दुखवणाऱ्या व्यक्तींना मी कधीही सोडणार नाही. आणि स्वामींची इच्छा पूर्ण केल्यास भक्तांना खूप आनंद भेटेल आणि धनसंपत्तीही लाभेल. माझे वैशिष्ट्य असे आहे की भिवू नकोस बाळा, मी तुझ्या कायम पाठीशी आहे. तुझ्या संकटातही मी तुझ्या पाठीशी आहे, पण मला विसरू नको तू, मी तुझ्या कायम पाठीशी आहे. मित्रांनो, कोणत्याही गोष्टीत तुम्हाला यश भेटण्यासाठी तुमचे विचार आणि मन हे चांगले असले पाहिजेत. विचार हे देवासारखे असले पाहिजेत. कोणाच्या काळजाला ठोका देऊन हा विचार तुमचा नसला पाहिजेत. म्हणजेच माझं म्हणणं आहे की कुणाला दुखवून तुम्ही जगले नाही पाहिजेत. कुणाला दुखवून नाही तर कुणाला सुखात ठेवून जगले पाहिजेत. कुणाला दुःख सुख हे तुम्ही दुःख कधीही कुणाला दिले नाही पाहिजेत. सगळ्यांना सुखही वाटले पाहिजेत, असे तुमचे विचार असले पाहिजेत. तुमच्या परिवारात कुणाचं दुःख असो, काही वेगळे काही दुःख समस्या असो, तर तुम्हाला ते दुःख समस्या दूर करायचे आहेत. तर दूर करायला तुम्हाला थोडी मदत वगैरे काही असो तुमच्या परिवाराला करायचे आहे. तर हा अशा चांगल्या विचाराच्या माणसाला कधीही कमी पडत नाही. तुम्हाला गर्व कोणत्याही गोष्टीचा नसला पाहिजे. तुम्हाला बंगले असो किंवा गाडी असो, शेवटी तुम्हाला गाडीची गरज नसली पाहिजे. शेवटी तुम्हाला खांद्यावरच नेणार आहे. तर तुम्हाला गर्व कोणत्या गोष्टीचा आहे? बंगला, घर, दार, गाडी अशा गोष्टीचं तुम्हाला गर्व कधीही नसलं पाहिजेत आणि मोठेपणा तर कधीही नसला पाहिजेत. कोणता साधारण माणूस असो किंवा गरीब असो, यांना अन्नदान तुम्ही केलं पाहिजेत. अन्नदान वर्षातून एकदा दोनदा तरी केलं पाहिजेत. तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद कायम पाठीशी राहतो. अन्नदान करावे तर हे गरिबांनाच करावे, तर म्हणजेच काही बी अशा समस्या तुम्हाला घडून येणार नाहीत. घर तुमचे सुखात राहील, घरात भरभराट येईल. अशा कारणामुळे तुम्हाला कोणतीही दुःखाची समस्या येणार नाही. कायम स्वामी तुमच्या पाठीशी राहतील आणि सर्व तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. अशा समस्यांना तोंड द्यावे. Shri Swami Samarth.